नमस्कार मित्रांनो, हे बघा नेहमीप्रमाणे देवपूजा राहते आपली महादेवाची. हे बघा, हे बघा आज आपल्याला मस्त छान असा पाऊस चालू आहे. हे बघा आपल्याला इकडे आता ती मका केलेली. हे बघा मग कशी मका मस्त उतरली. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये टाकली होती बघा. हे बघा कशी उतरली. हे बघा इथं बघा अशी उतरली मित्रांनो. हे बघा आज आपल्याला आहे ना कांदे पेरायचे होते मित्रांनो, पण असं झालं की आज पाऊस चालू आहे आपल्याकडं भरपूर असा. हे बघा, हे बघा इकडं असा पाऊस आहे. हे बघा इकडं मका आहे आपली आणि पुढच्या वावरामध्ये आपल्याला कांदे पेरायची होती. हे बघा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इकडं आपलं या इथं पुढं आपलं आंब्याचं झाड आहे, निमोनी आहे, शेवग्याचं झाड आहे, शेवग्याच्या शेंगा. हे बघा इथं आहे ना आपल्याला हे बघा इकडं असं. हे बघा इथं फवाऱ्यासाठी आपण टिपाड भरून ठेवलंय बघा. हे बघा, हे बघा आपली झाडं कशी मस्त झाड आहे बघा. हे बघा, हे बघा आंब्याचं झाड आहे. हे बी आंब्याचं झाड आहे. खालती ती निममध्ये शेवग्याचं आहे इकडं. हे बघा मित्रांनो, हे बघा इथं आहे ना रामफळीचं पण झाड आहे. हे बघा इतके रामफळ गोड लागत नाही याचे, एवढे एवढंच झाड आहे पण इतकं फळ येतंय त्याला. हे बघा आपली निमोनीचं झाड आहे. हे बघा किती किती निंब पडले बघा खाली. हे बघा किती लिंब आहे बा. हे बघा छान असे मस्त लिंब आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की हे बघा इकडं मका आपली ती चाळ दिसती बघा मित्रांनो. हा पाऊस चालू बाकी निसर्ग किती भारी छान एकदम बघा. हे बघा आणि इकडं बघा आंब्याचं झाड आहे, परत इथं आंब्याचं झाड आहे. हे बघा इकडं आंब्याचं झाड आहे. हे बघा इथं इकडं संत्रा लावला मित्रांनो आपण. हे बघा हा संत्र्याचं आहे. इथं आपल्या मिरच्या आहे थोड्याशा खापुरत्या. आणि इथं मेथी टाकायची मित्रांनो. हे बघा इथं आपल्याला मेथी टाकायची. हे बघा आज इथं मेथी टाकायची होती पण आज पाऊस चालू आहे त्याच्यामुळं काही.